आठपाठ नगर होतं तिथं एक राजा राहत होता त्या राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावती होती आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी नावर्तीला जेवायला उष्ट नेसायला जाडं बरडं राहायला गुराचं बेड दिलं गुराख्याचं काम दिलं पुढं श्रावण मास आला पहिला सोमवार आला ही राणी गेली नागकन्या देवकन्यांची भेट झाली त्यांना विचारलं बाई बाई कुठं जाता महादेवाच्या देवळी जातो मूठ वाहतो यानं काय होतं भ्रताराची भक्ती होते इच्छित कार्य सिद्धीस जात मुलं बाळ होतात नावळती माणसं आवडती होतात वडील मनुष्यांपासून सुख प्राप्ती होते मग त्यांनी हिला विचारलं तू कोणाची कोण मी राजाची सून तुमच्याबरोबर येते त्यांच्याबरोबर देवळांत गेली नागकन्या देवकन्या वसावसू लागल्या नावळती म्हणाली काय गबायानो कसा वसा असता आम्ही शिवमोटीचा वसा वसतो त्या वशाला काय करावं मोठची मूठ तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंधफूल घ्यावं दोन बेलाची पानं घ्यावी मनोभाज मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा, शिवा महादेवा माझी शिवमोठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा मृतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून तांदूळ व्हावेत संध्याकाळपर्यंत उपवास करावा उष्टमाष्ट खाऊ नये दिवसा निजू नये उपास नाही निभावला तर दूध प्यावं संध्याकाळी अंघोळ करावी देवाला बेल वाहावं आणि मुकाट्यानं जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूर दुसऱ्या सोमवारी तीळ तिसऱ्या मोग चौथ्या जव आणि पाचवा आलं तर सातू शिव मोठी करिता घेत जावे पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नाग कन्यादेव कन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं त्या दिवशी हिनं मनोभाव पूजा केली सारा दिवस उपवास केला जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गायीला घातलं शंकराची आराधना केली आणि दी दूध पिऊन निजून राहिली पुढ दुसरा सोमवार घेतलं पुढं रानात जाऊन नागकन्यांबरोबर बरोबर मनोभावे पूजा केली आणि शिव शिवा महादेवा माजी शिवमूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नंद जावा भ्रतारा नावडती आहे ते आवडती करे देवा असं म्हणून तिळवायले सारा दिवस उपवास केला शंकराला तिळवायले बेल वाहिले दूध पिऊन निघून राहिली संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं तुझा देव कुठं आहे नावर्तीनं जवाब दिला माझा देव फार लांब आहे वाटा कठीण आहेत काटे कुठे आहेत साप वाघ आहेत तिथं माझा देव आहे पुढं तिसरा सोमवाराला पूजेचं सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं मागं चालती नावळते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली नावळतीला रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही यांना काटेकुटे पुष्कळ लागले नावडतीची दया आली आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे नावड तिला चिंता पडली देवांची प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नागकन्या देवकन्या ह्यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं रत्नजडितांचे खांब झाले स्वयंभू महादेवाची पिंडी झाली सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावर्ती पूजा करू लागली गंध वाहू लागली नंतर मोग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिव ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नंदावा व्रताा नावती आहे ती आवडती रे देवा असं म्हणून शिवाला वाहिले राजाला मोठा आनंद झाला नावर्तीवर प्रेम वाढलं दागिने दिले खुंटीवर पागोट ठेवून तळ पाहायला गेला नावटीची पूजा झाली पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली इकडे देऊळ अदृश्य झालं राजा परत आला माझं पागोट देवळी राहिलं देवळाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ आहे तिथं एक पिंडी आहे वर आपण केलेली पूजा आहे जवळ खुंटीवर पागोट आहे तेव्हा त्याने सुनीला विचारलं हे असं कसं झालं माझं गरिबाचा हाच देव मी देवाची प्रार्थना केली त्यानं तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं नावडती होती ती आवडती झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्ही हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण